प्रत्येकाच्या एक सक्सेस मागं कोणाच्या ना कोणाचा हात असतो. तर मी एकाच व्यक्तीकडे बघून शिकलो.
गरीबाचा मुलगा आज maharashtraतल्या घराघरात पोहोचलाय.
जी गरिबीतून वर येतो ना सर, त्याला गरिबीची जाण असते. फक्त जी गरिबीनं मला शिकवलं, 16, 17, 18 वर्षापूर्वी आमचे वडील एक्सपायर झाले तेव्हा आईनं आम्हाला हालाकीच्या त्या जीवनात कसं जगवलं, त्या आईचा हाल मी बघितले डोळ्याने. मग चित्र घडवलं होतं आणि वेळोवेळी अपमानित केलं. आईला वेटर कामाला गेलो होतो नामांकित हॉटेलमध्ये, पगारीचं घेणं देणं होतं पण पोटाला खायला भेटतंय यासाठी मी जात होतो.
हा.
तर मॅनेजरनं बोलवून घेतलं काउंटरला की 15-8 दिवसानंतर की म्हणले तू आजपासून कामाला येऊ नको.
नमस्कार maharashtra, मी तुमच्या सर्वांचा लाडका राहुल पद्मिनी नवनाथ राजे. नितीन धवणे फिल्म्स प्रस्तुत जिगरी यार with double R, double R stands for Rahul Raje या शोमध्ये परत एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ट्रॅव्हल पार्टनर आहेत सॉलिट्यूड हॉलिडेज, जे जिवलग मित्रासारखंच आपल्या सोबत असतात, आणि हेल्थ पार्टनर आहेत आधार आयुर्वेद. यासोबत राजेशाही फिल्म्स आणि राजेशाही FMCG and foods यांचीही आम्हाला सोबत आहे. तर सुरू करूयात आजचा आगळा वेगळा podcast. मित्रांनो, मैत्री म्हटलं की प्रत्येकाला आठवतो आपला जिवलग मित्र. तुमच्याही आयुष्यात असा एक मित्र नक्कीच असणार आहे, कारण आपल्या सुखात, दुःखात, आनंदात आणि कधी अडचण आली तरीही तो सोबत असतो. अर्ध्या रात्री जेव्हा आपल्याला कुणाशी तरी बोलावं वाटतं तो एकच व्यक्ती असतो. आई, वडील आणि फॅमिली नंतर किंवा फॅमिलीच्या आधीही बऱ्याच वेळा तो धावत येतो. कोरोनाच्या काळात तर तुम्हाला सगळ्यांना त्याची प्रचिती आली असेलच की जेव्हा आपल्याजवळ कोणीच येत नव्हतं तेव्हा एक माणूस मात्र हक्काने येत होता आणि तो आपला जिवलग मित्र, जिगरी मित्र होता. तर आज अशाच दोन जिगरी मित्रांना भेटण्यासाठी आपण आलो टेंभुर्णीमध्ये hotel 7777, तुम्ही ओळखलंच असेल, आपल्या लखनदादांना भेटायला. लखनदादांचा परिचय देण्याच्या अगोदर त्यांच्या रीलच्या माध्यमातून, त्यांच्या समाजकार्याच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेलेच आहेत. पण नव्यानं त्यांनी आपल्याला एक वेगळ्या चवीनं आपल्या जिभेपासून ते पोटापर्यंतचा प्रवास करत आपल्या तनात आणि आत्ता मनात सुद्धा स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तर hotel 7777चे सर्वे सर्वा लखनदादा आणि त्यांचे जिवलग मित्र अमोलदादा लोंढे यांचं आपल्या आजच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. पहिल्यांदा आपला जो बेसिक प्रश्न असतो की तुमची मैत्री कशी झाली?
तर आमची मैत्री कशी झाली तर तुम्हाला सांगू इच्छितो की मैत्री प्रत्येकाच्या एक सक्सेस मागं कोणाच्या ना कोणाचा तर हात असतो, जोडीदार असतो. आणि पहिल्यापासूनच तुम्ही बघितलं असेल किंवा एखादा मित्र तर सोबत असेल अडीनडीच्या काळात खंबीरपणे उभा असेल तर एकामेकाला वर जाण्यासाठी लय उशीर लागत नाही.
बरोबर.
तसंच आता ही सक्सेसची किंवा आमच्या दोघांची मैत्रीचं बोलायला गेलं तर माझे पहिले मटन शॉप होते, 1-2 मटन शॉप होते. अमोलदादाचं हॉटेल होतं, मग आपण मटन वगैरे टाकाय द्यायला गेल्यानंतर आप चर्चा व्हायची, मैत्री आमची तवा झाली आणि मैत्री अशी घट्ट झाली की जे पडत्या काळात तो असला तर मी त्याच्यासाठी खंबीरपणे मी उभा राहायचं, मी माझ्या पडत्या काळात असेल तर त्यांनी माझ्यासाठी खंबीर उभा राहायचं.
बर. हम्म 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 हम्म.
मैत्री अशीच असावी, एकामेकाला खाली पडलेला वर उचलून घेणारी मैत्री असावी. तशीच आमची एक घट्ट मैत्री आहे.
क्या बात,
आणि सर्व हे म्हणजे आता मी ज्याच्याकडे बघून व्यवसाय शिकलो, ज्याच्याकडे आता मी समजा गोष्टीच्या आता सध्या आहे तर मी एकाच व्यक्तीकडे बघून शिकलो, फक्त अमोल लोंढे असेल. आणि ह्याच्या पाठीमागं त्यांनी पण मला खूप साथ दिली.
क्या बात है, क्या बात है. अमोल दादा, तुम्हाला विचारायचं की तुमच्या आयुष्यात एक एवढा सुंदर मित्र आहे जो जीवाला जीव देतोय आणि ते सांगतायत की आज मी ज्या ठिकाणी पोहोचलोय त्याच्या मागे जो खंबीर हात आहे तो माझ्या मित्राचा आहे. तुम्ही काय सांगाल की असा मित्र तुमच्या आयुष्यात आहे, तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काय वाटतं?
कसं तर मैत्री त्यांनी जेवढी मला साथ दिली, मी जेवढी त्यांना साथ दिली त्याच्या डबल मला त्यांनी साथ दिली. आणि प्रत्येक क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रात असू दे, मी त्यांच्यापेक्षा कमीत कमी 10 ते 12 वर्षांनी लहान आहे, माझ्यापेक्षा 12 वर्षांनी मोठे आहेत ते.
क्या बात.
पण त्यांनी एवढं म्हणजे मला कधी समजलं नाही की लहान आहे ते. प्रत्येक क्षेत्रात मला सांगितले हे चुकीचं आहे, ते बरोबर आहे, प्रत्येक गोष्टीत योग्य ते मार्गदर्शन केलं, सगळं मला सेटअप करून दिलं त्यांनी, सगळं व्यवस्थित व्यवस्थित आहे.
मस्त मस्त मस्त. आणि एक गरीबाचा मुलगा आज maharashtra तल्या घराघरात पोहोचलाय. मी सुरुवातीलाच म्हटलं की आतापर्यंत तुम्ही आमच्या मनात होतात, आता त्या वेगवेगळ्या चवींच्या माध्यमातून तणात म्हणजे शरीरात पण पोहोचताय.
हो, धन्यवाद.
हो.
तर काय ह्या गरीब मुलाचा प्रवास काय?
गरीब मुलाचा प्रवास म्हणलं, जी गरिबीतून वर येतो ना सर, त्याला गरिबीची जाण असते. आणि जो अपमानित केलेला असतं लोकांनी आपल्याला की बाबा ह्याच्याकडून काहीच होऊ शकत नाहीये, ह्याच्याकडून काहीच होणारही नाहीये.
हा
आणि पहिल्यांदा माझं शिक्षण खूप कमी आहे, 7वी शिक्षण आहे, फक्त 7वी म्हणाय 7वी आहे, शिक्षण कसलंच नाही आहे.
हा हा हा.
फक्त जी गरिबीनं मला शिकवलं 16, 17, 18 वर्षापूर्वी आमचे वडील एक्सपायर झाले तेव्हा आईनं आम्हाला हालाकीच्या त्या जीवनात कसं जगवलं, त्या आईचा हाल मी बघितले डोळ्याने. काहीतरी मनात काहीतरी करून दाखवायची जिद्द होती, पण काय करावं ते सुचत नव्हतं. तेव्हा फक्त एकच प्रश्न होता, कुठे जर कामाला जाणे आणि दररोज 200-300 रुपये कमवून आणणे.
बरोबर.
त्याच्यात खूप हाताला पडेल ती काम केलं.
आईनं मला बारक्या भावाला, आमची मोठी बहीण आहे, ह्या तिघांना घरकामं करून जगवलं. काहीतरी समजा माझ्या डोळ्यासमोर चित्र घडवलं होतं आणि वेळोवेळी अपमानित केलं आईला सर्वांनीच की आता काय होऊ शकणार नाही, काय नाही. काय जिद्द होती, चिकाटी होती. आणि एक सांगतो, एक कुठंतरी एक अपमान झालेला असतो ना, ते अपमानच एक पुरेसा अख्खा आपलं आयुष्य बदलायला. एक असाच एक अपमान झाला माझा की वेटर कामाला गेलो होतो नामांकित हॉटेलमध्ये, पगारीचं घेणं देणं होतं पण पोटाला खायला भेटतंय यासाठी मी जात होतो.
हा हा.
तर मॅनेजरनं बोलवून घेतलं काउंटरला की 15-8 दिवसानंतर की म्हणले तू आजपासून कामाला येऊ नको. मी म्हणलं सर का?
हम्म हम्म.
तर त्यांनी कारण असं सांगितलं की शर्ट तुझा फाटलेला आहे आणि एकच शर्ट घालून तू 15 दिवस 8 दिवस कामाला येतोय. ती खूप वाईट वाटलं मनाला. मी मनात खंत वाटली, माझ्यापाशी शर्ट असले असते तर मी कामाला आलोच असतो कशाला. तेव्हाच मी एक म्हणजे असं काहीतरी का आपल्याला असं हिनवलं असेल, का अपमानित केलं असेल, का आपण कोण आईच्या पोटात शिकून येतं, आपण पण एकदा नाव करायचं, भले आज नाही झालं 10 वर्षानं का होणार, पण मी करणार करणार करणार. आणि दुसरा एक विषय होता, केल्याने होत आहे रे, आधी केलं पाहिजे, हे एक सुविचार माझ्या डोक्यात फिट बसला होता. आणि लोकांनी वेळोवेळी मला अपमान केलेला की म्हणजे ते गुरु आहेत, ते गुरु आहेत, त्यांनी केलं म्हणून काहीतरी मी शिकलो.
बरोबर आहे, बरोबर.
आणि सांगायचा प्रवास फक्त काहीतरी करून दाखवायचं होतं. आईचा हाल होतं आणि समाजाने मला अपमानित वेळोवेळी केलं होतं, त्यांच्या ह्याच्यामुळं काहीतरी करून दाखवायचं. आणि सर्वांचं सपोर्ट, सर्वांचं सोशल मीडिया असले हे तर महत्वाचं मी म्हणतो, सोशल मीडिया मला खूप खूप सपोर्ट दिला आणि सर्वांची साथ, ह्याच्यामुळं मी आज ह्या इथपर्यंत.
हम्म. बरोबर आहे अगदीच. आणि ते दिसतंय तुम्ही जे सामाजिक काम करत होता, एक वडील नसणाऱ्या मुलाची ती तळमळ, दुसऱ्यांच्या वडिलाप्रती असणारी ती तळमळ दिसून येत होते. आणि मग ते कुणाला तुम्ही खायला देत होतात किंवा आपलंसं करत होतात, ती इमोशनल अटॅचमेंट इथे लागल्याशिवाय होत नाही.
हा हा हा
आणि सांगायला खूप ही अभिमानाची गोष्ट आहे, हे आम्हाला कुणालाच माहित नव्हतं की एक अपमान माणसाचं आयुष्य बदलू शकतो, हे तर नक्कीच खरंच आहे. पण ही गोष्ट तुमच्या आयुष्यात अशी घडली होती की एका वेटर पासूनचा आज एवढा मोठा प्रवास आहे की तुम्ही एकाच वेळेस आज आम्ही चर्चा केली किंवा बघितलं त्यावेळेस कळलं की एका वेळेस 350 लोक इथं खाऊ शकतात.
हो.
म्हणजे ज्या अपेक्षेनं तुम्ही त्या हॉटेलमध्ये कामाला गेला होता ती अपेक्षा 350 लोक एकदम चवदार पद्धतीनं ते पूर्ण करू शकतायत आपली इच्छा तृप्तीची. ते खूप मोठा प्रवास आहे, खूप सुंदर प्रवास आहे. आणि मला एक गोष्ट त्यातली जी जाणवते की आई प्रती ज्या मुलाची अटॅचमेंट असते ना, ती माणसाला सक्सेस पर्यंत पोहोचवू शकते. त्याच्यासाठी आई बाप एवढंच सफिशियंट आहे तुमच्या आयुष्यात असणं. आणि त्या एका शर्टावरूनचा सुरू झालेला प्रवास आज maharashtraच्या मनामनात तुम्ही पोहोचलाय. आता तुम्ही सांगितलं की हे 7777 ची सुरुवात होती हॉटेलची, आज जे सगळ्यांच्या तोंडात आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचलंय. तर तो 7777 ब्रँड काय, कुठून ती संकल्पना सुचली किंवा कुठून तो तुमच्यापर्यंत आलाय?
महत्वाचं सर काय आहे की 77 77 म्हणजे त्यात तुम्ही बघितले गेले तर 7 येतो आकडा. आणि जसं नवऱ्याला बायकोची साथ असावी, मित्राला मित्राची साथ असावी, म्हणजे एकामेकाला कोणाची तर साथ असल्याशिवाय कोणी काय पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
तशीच मला आयुष्यात खूप जणांनी साथ दिली. आणि जसं बारक्यापणापासून कुठल्याही व्यक्तीला एखाद्या गोष्टीचं आकर्षण असतो, काय कुठलीही एक व्यक्ती असेल, बैल असेल, घोडा असेल, अंक असेल, कलर असेल, तसंच मला पहिल्यापासून या साथची एक आकर्षण होतं किंवा एक हे होतं. त्याच्यामुळं मला वाटलं माझ्या हॉटेलचं नाव 77 77 का नसावं, जेणेकरून समजा maharashtra त युनिक असेल आणि त्या 77 77 माझा जीव आहे. वर जाताना जोश येणार, खाली जाताना जरा मन कचणार. त्यामुळे 77 77 हा ब्रँड माझा maharashtra त कमी दिवसात एक युनिक पद्धतीनं लवकर फास्ट झाला. आणि 77 77चं मी आज तुम्हाला सांगतो 4 7 काय की पहिला साथ आहे ती आईची साथ आहे, आणि दुसरा साथ आहे ती माझ्या बारक्या भावाची साथ आहे. म्हणजे जिथं कमी तिथं उभाच असतो.
तो उभा असतो.
आणि तिसरा साथ आहे ते आमचे गुरुवर्य म्हणजे आदरणीय रावसाहेब नाना देशमुख, त्यांच्या विचारावर, त्यांच्या विचाराने आत्ताची हल्ली मुलं बघता युवक तुम्ही कुठं बी गडबडून काही करणार काही होणार, मनात असती मोठी इच्छा करण्याची, काहीतरी करण्याची, पण योग्य ते मार्गदर्शन नसेल, योग्य ते विचार नसतील तर ती काहीच करू शकत नसते. त्यामुळे योग्य विचार पाहिजे, चांगलं मार्गदर्शन पाहिजे. ते आम्हाला आमच्या आदरणीय रावसाहेब नानांनी मला ते योग्य ते मार्गदर्शन दिलं आणि चांगल्या रस्त्यावर आणून सोडलं. तेच तिसरा साथ आहे. आणि चौथा साथ तर तुम्हाला काय सांगायची गरज नाही, मित्राशिवाय तर हे साथ अपूर्णच असेल, कारण मित्र असेल तरच 77 77 पूर्ण आहे. आणि सर्व साथ चौथा साथ आहे ते ह्या गोष्टी ह्या अमोल लोंढेंचा असेल.
क्या बात है, क्या बात.
म्हणजे सर्वांची साथ आहे, त्याचंच नाव 77 77.
वा वा. ते 77 77 तुमच्या इथे टॅटू मध्ये पण दिसतंय आम्हाला.
हो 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 हो
तर ते टॅटूचं सिक्रेट अजून मी कुणाच्या तरी हातावरती की काहीतरी आमच्या रिसर्च टीमने दाखवलं होतं की हातावरती त्यांनी टॅटू काढलाय 77.
बर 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 हा हा
म्हणजे ही मैत्रीचं जसं जिवलग नातं आहे ते अगदी रक्तापर्यंत जोडलं गेलंय.
हा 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 हा
आणि आता रक्तावरून एक आठवलं की तुम्ही कोणाचं तरी मी बघितलं होतं आपल्या सोशल मीडियावरती, मला दिसलं की तुम्ही स्वतःच्या रक्ताने तुमच्या दोघांचे एक स्केच पेंटिंग करून घेतले.
हो हो हा हा.
ते व्यक्ती कोण आहे?
आता तेच म्हणलं तिथंच येतो अजून फिरून सात.
हा हा.
म्हणजे आता पहिल्यांदा आमचे वस्ताद आहेत रोहित गायकवाड म्हणून, म्हणजे हॉटेल क्षेत्रात मी नवीन होतो. हॉटेल क्षेत्रात नवीन असताना मला काम, आता हॉटेल क्षेत्र काय असतंय, स्टाफ कसा असतंय, काय असतंय, काही अनुभव नाही. काही जीवनात मी कधी 5 रुपयाचा वडापाव विकला नाही, पण करण्याची जिद्द होती, चिकाटी होती आणि करणार जिद्द चिकाटी प्रामाणिकपणा असेल तर काही गोष्टी अशक्य नाही, शक्यच आहेत. मग कामगार बघत होतो, रोहित गायकवाड म्हणून हा समोर मुलगा आहे, तो आला, मला मला काम पाहिजे. मी म्हणलं, तुला काय येत आहे? ते मला तुम्ही सांगाल ते करतो, काही सांगा मला मी करतो. पण म्हणलं तुला भाज्या वगैरे बनवा येतात का? म्हणलं येतात. कशा पद्धतीनं? तर आपल्या गावरान पद्धतीनं बनवतो. ठीक आहे म्हणलं बनवा. 4 दिवस झालं, भाज्या बिज्या चांगल्या वाटल्या, म्हणजे गिरायकांना बी आवडल्या समजा ते रस्सा वगैरे. परत म्हणलं आता कसं असतं, आता प्रत्येक हॉटेल क्षेत्र मला लय जण किंवा लय जणांचा अनुभव आहे, कामगार टिकत नाहीत. ज्याची क्वालिटी आहे ना तो महिना 6 महिने करतो, वर्षभर करतो, निघून जातो.
हम्म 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 हम्म
आणि शेवट ते जर आपण जो आपलं नाव झालेलं असतं, काही गोष्टी झालेल्या असतात, मग ते आपण नाही शिकल्यामुळं ते आपलं समजा खाली येतं, मग ही होतं.
हम्म. झिरो.
आणि प्रत्येक जण म्हणले तुम्ही शिकून घ्या दादा, तुम्ही शिकून घ्या. मी काय म्हणतो, मला स्वतःवर कॉन्फिडन्स आहे आणि समोरच्या व्यक्तीवर त्यांनी मला दिलेली साथ, मी त्याला दिलेली साथ, असं कॉम्बिनेशन आहे.
हा हा.
मला माहित आहे की ती सोडून जाऊ शकत नाही, मला ती काही शिकायची गरजच नाही. मग मी त्याला हे प्रश्न विचारला की रोहित, तू माझ्यापाशी किती दिवस काम करणार आहे, किती दिवस काम करणार आहे, ही मी फक्त प्रश्न, त्यांनी मला उत्तर दिलंच नाही. त्यांनी उत्तर मला दुसऱ्या दिवशी दिलं. डायरेक्ट मला असा टॅटो काढून आणून दाखवला बरं का.
क्या बात.
म्हणला दादा ही साथ आहे तोपर्यंत मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. म्हणजे असं कॉम्बिनेशन. फक्त 8 दिवसाची आमची मैत्री, त्याला काम पाहिजे, मला कुठतरी व्यक्ती पाहिजे कामाला. फक्त 8 दिवसाची असं नातं घट होत असेल तर मग ती कसं सोडून जाऊ शकतो मला, आणि मी त्याला कसं सोडून जातो, हे म्हणजे झाला. आणि बरेच पोरांनी आपलं ते टॅटो काढलेत. आणि असं, आणि आपलं हॉटेलमधले स्टाफचं म्हणजे असं नाही की बाबा कामगार वेगळा, वेटर वेगळा, हे स्टाफ वेगळा, हे नाही.
हम्म हम्म.
एकदम नातं घट्ट आहे. म्हणजे जे आमची 77 77 ही फॅमिली फॅमिली आहे.
बरोबर आहे.
आणि जेव्हा पण ती आपल्यावर प्रेम करतात, मी त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांची साथ मला आहे आणि त्यांच्याशिवाय मी नाही, माझ्याशिवाय ती नाही.
वा.
असं कॉम्बिनेशन आमचं सिस्टीम आहे. दुसरा एक विषय राहिला, ते स्कॅच काढलेलं ब्लडचं.
हा.
आमचे मान्य सूरज भाई देशमुख आपले नानांचे धाकले बंधू आहेत.
ओके.
हा, त्यांचा वाढदिवस गेल्या वर्षाखाली झाला. या गरीबाच्या पोराला कुठं स्थान मोठं भेटतंय, कोणामुळे भेटतंय, कोणा भेटते, मग त्यांचा वाढदिवसाला प्रत्येकाने हार तुर वेगळे काही गोष्टी त्यांना गिफ्ट करावं म्हणले. मी युनिक म्हणलं काय करावं जेणेकरून त्यांना त्यांना वाईटच वाटणार आहे, त्यांना वाईटच वाटणार आहे माझ्या ब्लडनं स्कॅच केलेलं.
आयुष्यभर लक्ष. हा हा
पण मला समाधान वाटलं पाहिजे की बाबा काहीतरी मी भयांसाठी देतोय, नानांसाठी काहीतरी एक अनोखी वेगळं गिफ्ट दिलं पाहिजे.
हा.
तर काय करावं, डोकं चालवलं, म्हणलं स्वतःच्या ब्लडनं त्यांचे स्कॅच काढलं आणि दिलं. आणि अक्षरशः असा नेताना, म्हणजे असा नेता कोणीच नाही. ज्या दिवशी मी ती ब्लड स्टेजवर घेऊन गेलो तर त्या नेत्याच्या डोळ्यातनं पाणी आलं होतं, पाणी आलं होतं अक्षरशः.
हो हो, मी बघितलं.
तर इतकं म्हणजे जिथं जाईल तिथं साथीशिवाय काय नाही. त्या नेत्याची साथ आपल्याला, आपली साथ त्यांना आहे. म्हणजे कुठं घट्ट कसं होईल, ते 77 77 न हे नातं घट्ट करून ठेवलंय.
वा
म्हणजे नेता असेल, ते वरचा नेता असेल, ते खालचा स्टाफ पतोर असेल, मित्र असेल की आई असेल, भाऊ असेल किंवा तुमच्यासारखे येणारे पाहुणे असतील, हे 77 77 ने असं नातं घट्ट केलंय, तुटू शकत नाही.
वा. बरोबर. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेन मी की कुणीही कुणाचं नाव असंच गोंधून घेत नाही.
अरे वा,
गोंधून घ्यायला खूप मोठी हिंमत आणि मनातनं आलेलं प्रेम पाहिजे, तेव्हाच आपण त्याचं नाव गोंधून घेतो.
पाहिजे. अरे वा, दोन दोन
जर हे गोंधलं गेलंय तर काय रोहित दादा ना, रोहित गायकवाड दादा, लव्ह you.
रोहित गायकवाड.
हे गोंधून घेणं सोपं काम नाही, कुणी कुणासाठी गोंधून घेत नाही. तर तुमच्या दोघात जेव्हा मैत्रीचे किस्से सुरू असतात, असं कधी झालंय का एखादी गोष्ट दादांची तुम्हाला आवडली नाही किंवा तुमची यांना आवडली नाही आणि मग भांडण झालं एखाद्या गोष्टीवर, नाही हे करायचं नव्हतं तू कशाला केलं असं झालंय आणि मग बोलणं बंद झालंय काही दिवसांसाठी?
हो, लय वेळा. हा, 100% बरोबर. प्रश्न लय भारी विचारला आणि हे तर पाहिजे. आणि मैत्रीत गैरसमज भरपूर होतात. आता माझ्यापेक्षा अमोल दादा किती वर्षांवर?
12.
10 ते 12 वर्षांवर काय, पण मी अजून पहिल्यांदा जशी मैत्री झाली तसं मी त्यांना अजून आरोतरो मी बोललो नाही, अजून आरोतरो मी कधी बोललो नाही, कारण ते रिस्पेक्ट आमच्या दोघांची मैत्रीत आहे.
हा
आणि शेवट मी अनुभव लय आहेत, अनुभव मला लय आहेत. 100% म्हणजे 80% हे चुकतोय मैत्रीत आणि 20% मी चुकत असेल, मी पण काय असं नाही, पण समजून घेण्याची जी यांची हे आहे ना, समजून घेतात की मी चुकलोय, चूक मला मान्य आहे, म्हणजे मी चुकलोय दादा, चूक मान्य आहे, दुसऱ्या एका दिवशी होय ना, पण चूक मान्य करतात.
<laughs> हा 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 करत.
आणि किती तर गैरसमज झाले तर झाले 2-4 दिवस, एक 8-15 दिवस इकडे तिकडे होतील, पण पुन्हा एकामेकाला फोन केल्याशिवाय आणि एकामेकाच्या विचाराशी विलीन झाल्याशिवाय आमची मैत्री घट्ट होत, म्हणजे पुन्हा सुरू होत नाही.
हा, सुरुवात मग कोण करत सुरुवात दोघातली? <laughs> अच्छा,
दादाच कर, दादाचा फोन असतो पाहिजे.
सुरुवात तर आम्ही दोघं करतो,
म्हणजे म्हणजे शिष्याला करमत नाही गुरु शिवाय.
गंधा दादा करते कधी मी करतो.
आणि पहिल्यांदा असं मी बघतोय की गुरुचं वय लहान आहे, शिष्याचं वय मोठं आहे 10-12 वर्षांनी.
म्हणजे एकामेकाच्या विचाराने त्यांच्या विचारातून आपल्याला काय घेता येतंय, आपल्या विचारातून त्यांना काय घेता येतंय, त्यांच्याकडून आपल्याला काय शिकता येतं आणि आपल्याकडून त्यांना काय देता येतंय, हे आमचं दोघांचं विचार कंटिन्यू चालू असतात.
हम्म. हा हा
आणि कधी कधी पाय घसरतात, म्हणजे कधी ती माझं ऐकत नसल्यामुळे काय गोष्टी अशा खाली जातात, कधी मी त्यांचं ऐकत नसल्यामुळे काय खाली जातात. म्हणजे रुळावरून गाड्या आमच्या कवा बी घसरतात, कवा परत.
हा हा
आणि दोघाला ज्या दिवशी पश्चाताप होतो त्या दिवशी म्हणतो आम्ही दोघंच बोलतो गाडीत. आता तुम्ही मागाशी बोललो असाल की आपण दोघं जे बोलतो ते बरोबर होतं, एकामेकाचं ऐकायला पाहिजे होतं, पण ती वेळ निघून गेलेली असती.
हम्म हम्म हा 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 हा.
पण ह्या गोष्टीत देखील तुम्ही का आम्हाला सुद्धा शिकाय भेटते.
नाही नाही, अगदीच. जर सोनं बनायचं असेल तर ते निखरून निघालंच पाहिजे.
चुकीतनं पण काहीतरी शिकाय भेट.
ती मैत्री तशीच गोष्ट आहे आणि त्यात चढ उतार असल्याशिवाय ती मजा पण नाही. दुसरी एक गोष्ट, आम्ही प्रत्येक व्हिडिओ मी बऱ्याच वेळा सुरुवातीपासून म्हटलं तरी चालेल की हे गंधांचं काय सिक्रेट आहे, तीन पट्ट्यांचं काय सिक्रेट?
हा, गंधांचं काय सिक्रेट आहे, तीन पट्ट्यांचं काय सिक्रेट आहे? तर पहिल्यापासून मला देवीवर भक्ती आहे.
ओके.
काळूबाई असेल, येडामाई असेल आणि आई तुळजाभवानी असेल, माझ्या खूप मला जे जीवनाशी निगडीत आहेत त्या देवी.
हा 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 हम्म हा हा हा
आणि फक्त श्रद्धा आहे, अंधश्रद्धा नाही.
बरोबर, अगदीच.
ज्या आता मी काही मला म्हणा किंवा अंधश्रद्धा मानणारा मी माणूस नाहीये. मी प्रत्येक देवीला जातो, पण त्या देवी म्हणजे त्या देवळा तिथं 10 रुपये सुद्धा खर्च करत नाही.
हम्म हम्म हम्म.
हार असेल, नारळ असेल किंवा काय गोष्टी असतील, एक रुपयाही खर्च करत नाही. पण श्रद्धा इतकी आहे, इतकी आहे की त्यांच्याशिवाय काहीच शक्य नाही, त्यांच्या शक्तीशिवाय.
बरोबर, अगदीच अगदीच अगदीच.
तर तेच सांगेल की त्या आई काळूबाई असेल, आई येडामाई असेल आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानेच माझं hotel7777 आणि माझा विचार आणि माझ्या समध्या गोष्टी जुळून आहेत असं.
आधी हम्म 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 हम्म. आता आमचे पण काही छोटे मोठे बिझनेस आहेत आणि स्टाफला मेंटेन ठेवणं किंवा कंटिन्यू ठेवणं ही किती अवघड गोष्ट आहे आम्हाला माहिती आहे.
खूप हा हा हा
तर मी आता जे ऐकलं की अगदी रोहित दादा असेल किंवा ही जी सगळी टीम आहे तुमच्या सोबतची, हे म्हणतायत की जोपर्यंत हे गोंधळ आहे तोपर्यंत सोबत आहे. हे बॉन्डिंग होण्यासाठी अशी काय गोष्ट आहे तुमच्याकडे की ते सोडून जाऊ शकत नाहीत? हा विश्वास तर प्रत्येकाला असतो, म्हणजे माझा माझ्या ड्रायव्हरवर विश्वास असतो की सोडून जाऊ शकत नाही.
हा 100% बरोबर,
दुसऱ्या दिवशी तो सांगतो फोन करून की मी उद्या येत नाही. मग तुम्ही काय करता ते मॅनेज करण्यासाठी?
बरोबर आहे. आता महत्वाचं काय करायला लागते, आता जो व्यक्ती आपल्यापाशी येतोय, आई वडील सोडून येतो, भाऊ सोडून येतो, त्याचं गाव सोडून येतो, बरं का.
हा,
आपण त्यांच्या संग कसं वागतोय, त्याला आपलंच किती करून घेतोय, आपण त्याचं किती होतोय, ती महत्वाचं आहे.
बरोबर.
तर ते पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलं की इथं कामगार म्हणून कोणी येत नाही, एक फॅमिली मेंबर म्हणून येतोय.
हा, फॅमिली फॅमिली.
आणि त्याचा मोठा भाऊ मी, त्याची फॅमिली मी, त्याचं घर ही, आणि जिथं त्याला काय लागतंय बाबा, आणि काय लागतंय कामगाराला, प्रेम द्यावं लागतंय.
हा हा हा
आणि काय गोष्टी असतात, पगार असेल किंवा खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत, बंधन नाही, बंधन नाही.
हा हा.
जशी आपली फॅमिली असं आपण घरात राहतोय तशीच जवळजवळ 50 स्टाफ आपला इथं आहे, समजे फ्रेंडली एकदम.
हम्म.
मला तर वाटत नाही काम सोडून जाताना कोण बिगर रडता माझ्यापासून गेला असं, रडूनच गेला.
क्या बात.
म्हणजे जाता जात नाही, पण काही काम, कोणाची लग्न झाली, कोणाचं घरचं काम आले, कोणाची शेतीची काम आली, ते 100% माझ्या हॉटेलवरनं रडून जाणार.
हा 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 हा
आणि आता तेच सांगतो, आपलं हॉटेल गेल्या 27 तारखेपासून बंद होतं, जवळजवळ 50 जणांचा स्टाफ होता, 30 जण मी बळबळ गेलेत. आता 20 जण तुम्हाला सांगतो, एक महिनाभर हॉटेल बंद असताना स्वतः राईस करून, स्वतः राईस करून आणि स्वतः बिगर पगारीचे आपल्या दादाचं हॉटेल लवकर कसं होईल आणि आपलं हॉटेल लवकर कसं चालू होईल त्यासाठी रात्रंदिवस ही पोरं जातात बघा, 20 जण.
हा. क्या बात, क्या बात.
असं आहे. म्हणजे ही करायला काय फक्त प्रेम द्या आणि प्रेम घ्या.
मग
आपण जेवढं दिल ना पुढं तेवढं ते आपल्याला माघार देतात.
नक्कीच नक्कीच. आणि मी प्रत्येक
घरच्यासारखं बॉन्डिंग झालं सगळ्या पोरांसोबत.
घरच्यासारखं बॉन्डिंग.
हा हा हा
त्यामुळे पोरं म्हणून जात नाहीत, त्यांना हलवटत नाहीत ना.
त्याशिवाय थांबूच शकत नाहीत ना, ते घर वाटलं पाहिजे.
हां, घरी गेलं तर त्यांना करमत ना, 2 दिवस घरी थांबले लगेच रिटर्न येतात पोर, करमत नाही घरी पण त्यांना.
हा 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 हा.
इथं दादापाशी असलं की भारी वाटतं त्यांना,
ते बळ जावा म्हणलं जरा ते नाही का
फ्रेश
फ्रेश होऊन या.
फ्रेश होऊन या,
वाटलं.
हा
कोणाकोणाला म्हणलं फिरून या जरा मस्त मध्ये, परत एकदा चालू झाली परत जाता येणार.
हा हा.
हा.
असं बॉन्डिंग आहे, म्हणजे घरातलं सारखं वातावरण आहे. आणि महत्वाचं ते मला परक समजत नाहीत, मी त्यांना परक समजत नाही. hotel7777 ही एक हॉटेल नसून ही आमच्या सर्वांची एक फॅमिली आहे.
Family family.